आता या फेरानंतर आताची शायरी पाहून घ्या तुम्ही. आता याची या फेरापासून आता शायरी पाहून घ्या, कोण्या रंगावर येत आहेत आता. कारण या बाईनं मला आता जागा दिली, आपली खोलून ठेवली ना आता. हा?
काय खोलून ठेवली?
पुस्तक खोलून ठेवली ना.
आपली पुस्तक उघडी करून ठेवली.
आता तर मला आयतीच झालं आता.
आयतं झालं, जा करून या.
आयतीच झालं.
करून या ना तर.
बस, होळीचा फोदे बोंबलूनच घेतो आता.
जा करून या, फोदे, फोद्या.
आता सुस्ती नाही करायची.
हा.
तो गेला जमाना जुना, आता काळ आला साडी अन चोळीचा.
असं?
का म्हणतो?
काय?
तो गेला जमाना जुना, काळ आला साडी अन चोळीचा.
चोळीचा.
लोक समजती शिमग्याले, सण आला आता होळीचा.
होळीचा, होळीचा.
लोक समजती शिमग्याले, सण आला आता होळीचा.
हा.
राहणं आहे जांभुऱ्यात, राहणं आहे जांभुऱ्यात.
जांभुऱ्यात.
नाव सांगते किकरी पारच्या झाडीच्या.
झाडीचं.
अक्कल नाही कवडीची, पण नखरा पाहण्या बच्चा घोडीच्या.
अरे
हा? कसं राहिली? का वाटते? हा, शेर खान, बाल खान.
शेर खान. अगी माय.
काहून पडते ठंडा म्हणते.
हा.
बंडी माकवे शाहीर.
अगी माय.
कुच्याले ओळमाळ करून ठेवतो म्हणते कुच्याले. आणि काय करशील त्या कुच्याचा?
हा, कुच्याच्या घरी न्यायला तेल टाकलं, दुसऱ्यावर फोडून.
नाही, नाही, त्या कुच्याच्या बरस बनवशील का? दात घासाच्या कामात येईल. नाही, नाही, त्या बंडीच्या कुच्याचा मोळमाळ करशील, मोळमाळ करतो कुच्याचा. त्या कुच्याचा बरस बनवशील ना, दात घासशील का? वा रे वा, ठीक आहे, काय हरकत नाही. आता की का म्हणतो मी, मी अभ्यासानुसार बोलतो, मी अभ्यासानुसार बोलतो, शब्द काही ओकत नाही. अभ्यासानुसार बोलतो, शब्द काही ओकत नाही. ज्ञानीवंताची करतो कदर, कधी कोणाला रोकत नाही. इथे बसले सर्व शहाणे, बोट कोणी चोखत नाही.
नाही, नाही, नाही.
इथे बसले सर्व शहाणे, बोट कोणी चोखत नाही. तू स्वतःला शहाणी समजत असतील तर मी काय भार झोकत नाही. तुला का वाटते एवढी एवढी स्वतःला हुशार समजून राहिली? मी बाय संगतीनं महामाग दोन मीच हुशार. मी अशी नाही बोलत, तशी नाही बोलत ना, बोलते कोण?
कोण बोलते?
बोलते तोंड बोलते का हा?
हा.
चांगला झाला रबा का मासाचा हाडा मासाचो.
मग?
लाकडाचा रदार फलकून गेला असता.
गेला असता चारोवर.
हा, जेव्हा पाहावं तेव्हा तोंडाची मुजोरी दाखवते. कोण? जेव्हा पाहावं तेव्हा हे तोंडाची मुजोरी दाखवते. मग जेती भेटला नरा तेथीच बंडी आपली माकवते.
है ना? तू दिल्या वचनाला कधी जागत नाही.
जागत नाही.
सोनू, तू दिल्या वचनाला कधी जागत नाही. काही पाहिले असतील आजकाल तुझ्या भोवरीले लागत नाही.
लागत नाही.
इच्छा असेल तुझी तर मागून घे.
का बा?
मागून घे म्हणजे लागत असेल तर मागून घे.
माय, मला वाटलं मागून घे.
इच्छा असेल तुझी तर मागून घे, कारण की माझ्या नवऱ्याशिवाय तिच्या बंडीच्या कधीच भागत नाही.
माझे माय, याच्या बंडीच्या नाही भागत म्हणते व.
तर बापा, आता बंडी माकवे शाहीर म्हणते तर मग बंडी माकवे शाहीर म्हणते तर मग आता उत्तर तर द्यावं लागेल ना? हा? त्याच्यासाठी तू कितनी भी झुकाएगी सोनू, तू कितनी भी झुकाएगी मगर मैं झुकने वाला नहीं.
नहीं, नहीं.
तू कितनी भी झुकाएगी मगर मैं झुकने वाला नहीं.
हाँ, हाँ.
कर दूंगा तेरी ऐसी तैसी, अब मैं रुकने वाला नहीं. तमीज में रहकर बात कर. ए, तमीज में रहकर बात कर, वरना हाला हाल कर दूंगा. उतार दूंगा बदन की चमड़ी, पूरा बदन लाल कर दूंगा. हाँ. तू क्या सोच रही है अपने आप को तोप की नाल? मैं ऐसा कर दूंगी, वैसा कर दूंगी. अरे हट ना, हवा आने दे, कोई खाता नहीं. तू महा ओव्या म्हणते, काय म्हणते? मी गाणे म्हणतो, ओव्या म्हणतो का गाणे म्हणत आहो?
नाही, तुम्ही ते दणदणाचे गाणे म्हणत असाल.
बतिया तू बाबाजी.
आवा, अपना पुलिया खसाने के लिए.
ओव्या, ओव्या होते, ओव्या हो काय म्हणते?
हाँ.
तू मेरा कुछ उखाड़ नहीं सकता म्हणते.
अगी माय का?
तू मेरा कुछ उखाड़ नहीं सकता. निशान मेरा भगवा, ये तो शिवाजी का है बाना. निशान मेरा भगवा, ये तो शिवाजी का है बाना. अरे, हमें मिटाने के लिए कहीं तुर्रम खान लेके आना. नहीं गली किसी की दाल, ये कितने आए बड़े बड़े. नहीं गली किसी की दाल, यहाँ पर कितने आए बड़े बड़े. तोड़ देंगे हड्डी पसली, चीर डालेंगे खड़े खड़े.
खड़े खड़े चीर डालेंगे.
क्या समझ रहे?
आर पार.
हाँ? धरती पर रहने की औकात नहीं, आसमान की बातें करती है. एवढा घमंड, एवढा घमंड, चांगल्या चांगल्याचा घमंड मिला तर तू कोणत्या या गलीच्या पाला लागली? वा रे वा, धरती पर रहने की औकात नहीं, आसमान की बातें करती है. गिर जाएगी मुंह के बल, ऐसे बेमौत क्यों मरती है? मेरी अच्छाई को समझ ना सकी ये लफंगी और लुच्ची. मेरे अच्छाई को समझ ना सकी ये लफंगी और लुच्ची. अरे, ये शेर का शिकार क्या करेंगे ये सुअर की बच्ची?
अगी बाय.
काय वाटतं तुला? वा रे वा, तोंड दिले म्हणून काही बोलते. बोलण्याची काही परिभाषा राहते. काय बोललो मी वाईट? काही अपशब्द बोललो? तू अशी आहेस, तशी आहेस, आहे का त्या शायरी? भीमराज का दीवाना मैं जय भीम वाला हूँ. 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 अरे आवा डावाला आली तावाना, आवा डावाला आली तावाना, येऊन घर धसली.
काय, कोणाच्या घर धसली व?
सांगतो ना मी.
सांगा.
अरे आवा डावाला आली तावाना, येऊन घर धसली.
काय का व?
आवा डावाना आली तावाना, येऊन घर धसली.
कोणाचे घर धसते का व?
आणि घेऊन उरावर.
का?
घेऊन उरावर करून पुरावर.
देवा, देवा, देवा.
घेऊन उरावर करून पुरावर हलवत हे बसले. घेऊन उरावर करून पुरावर हलवत हे बसले. घेऊन उरावर करून पुरावर हलवत हे बसली. घेऊन उरावर करून पुरावर हलवत हे बसली. आता कशी राहिली? कशी राहिली? त्याच्यासाठी दुसऱ्यावर एक बोट दाखवतो, दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो, पण तीन बोट आपल्याकडे पाहिते ना?
पाहिते.
हा, वा रे वा, एवढा घमंड, एवढा घमंड, एवढी नशा. मैं हूं तो कोई नहीं. खाते कोण? बैल बाजारात दात नाहीत पाहत माहुले. जब तक है जी तब तक के पी, जब तक के जी तब तक के पी, मर गया तो कौन कहेगा तेरे को पी. अशी कहाणी आहे, लक्षात ठेव. हा, कोण कोणाले म्हणते?
कोणाला?
कोण कोणाले म्हणते?
सांगा.
कृष्णाची मावशी पुतना.
पुतना.
कंसाची बहीण.
असं.
कंसाची बहीण. जेव्हा कंसाला माहीत झालं तर तू आठवा, तुझा काळ, आठवा पुत्र, देवकीचा आठवा पुत्र जन्माला आला, तो तुझा काळ ठरणार आहे.
असं.
त्याचा तुझा मृत्यू त्या कृष्णाच्या हातानं आहे.
म्हणून त्या कंसानं पाठवलं त्या पुतनाला, पुतनाला जा म्हणे, त्या कृष्णाला आपलं स्तनपान कर, म्हणजे विषाला दूध पाज, विषाचं दूध पाज आणि त्याचा नायनाट करून. जेव्हा कृष्णाच्या घरी गेली, नंद बाबाला म्हणते, मला कृष्णाला भेटायला, लहानशा बाळाला मला भेटायचं आहे. त्यावेळेस बाळाला भेटायचं आहे, जाते आपल्या जाते, त्याला धरते, हातावर अशी पकडते, मांडीवर, मस्त हलवते, मस्त झुलवते.
झुलवते.
हलवते ना झुलवते. पण तिले वाटला का महा कोण का करते, मस्त घेतलं न उरावर, हा, मस्त हलवते, पण त्यानं आपली दाखवलं नशा, दारूची पुरी नशा उतरवून दिलं. हा.
तेवढा मोठा डोंगा घेऊन खाल्या पडली ना, तो लहानसा पोरगा उरावर होता.
मग तर त्यावेळेचा दृष्टांत आहे. आवा डावानं आली तावानं येऊन घर धसली, घेऊन उरावर करून पुरावर हलवत हे बसली, घेऊन उरावर करून पुरावर लाडवत हे बसली. त्या बापूले लाडवत बसली. मी तुले म्हणत नाही, तुला म्हणत नाही. ह्या मी हलवत बसली, लाडवत बसली. नाही तर एक शायरीन म्हणे मारवत बसली, हा शब्द बोलत होती आणि त्या शब्दासाठी दुय्यम इकडची तिकडे गेली. अर्थाचा अनर्थ नका करू, ऐकून घ्या पहिले. माझ्या गाण्यात लाडवत होती आणि हलवत होती हे शब्द आहेत. काय झालं त्याच्यानंतर ऐक. गाण्याचे शब्द काय म्हणतात? सारा उतरून गेला साठा, सारा उतरून गेला साठा, तरी हिचा नाही मुरला काटा. जवानीच्या उसळती लाटा, वर ठसक्यानं करे टाटा.
अरे बापा रे.
ते कशी बाई असेल?
कशी असेल मग?
सांगतो ना मी, ऐक ना.
मा मेली गं.
सारा उतरून गेला साठा, हिचा नाही मुरला काटा. सारा उतरून गेला साठा, हिचा नाही मुरला काटा. जवानीच्या उसळती लाटा, वर ठसक्यानं करे टाटा. जवानीच्या उसळती लाटा, वर क्या करे टाटा. वाणीच्या उसळती लाटावर ठसक्याला करे टाटा. हा? माहित नाही का तुझे नखरे कसे आहेत तर? हा? मला काय करायचं आहे? करणी तशी, जशी करणी तशी भरशील. आज याच्याशी उद्या त्याच्याशी, आज याच्याशी उद्या त्याच्याशी, उटपटांग फसली.
भरली.
अहो, आज याच्याशी उद्या त्याच्याशी. हा. अहो, आज याच्याशी उद्या त्याच्याशी उटपटाला फसली. आज याच्याशी उद्या त्याच्याशी उटपटाला फसली. अरे घेऊन उरावर, घेऊन उरावर करून पुरावर हलवत हे बसली. घेऊन उरावर करून पुरावर हलवत हे बसली. अरे घेऊन उरावर करून पुरावर हलवत हे बसली. घेऊन उरावर करून पुरावर हलवत हे बसली. बाप रे बाप, एवढा? हा? खणत आहे मग सोंग धतुऱ्याचं काम नव्हे, मगाशी बोललो होतो ना मी. हा? अरे तू हा कहा म्हणते, मैं दूसरे के भरोसे नहीं, मैं दूसरे के भरोसे नहीं, ये सब तुम्हारी खड़ी तुम्हारी गम्मत. मैं दूसरे के भरोसे नहीं, ये खड़ी तुम्हारी गम्मत. अरे मैं तो एक शायर हूँ, मैं दूसरे के भरोसे नहीं, मुझे है खुद की हिम्मत. ये सब साजिंदे के भरोसे खड़ी तुम्हारी गम्मत. मैं तो एक शायर हूँ, शायरों से लड़ता. अरे जिसमें है खुद का पानी, वो पाले मेरे पड़ता. तुम तो एक के पीछे एक भिड़ते पंचशील वाले, तुम तो एक के पीछे एक भिड़ते पंचशील वाले. शायरी कोई भाजी है क्या जो मिलजुल के खा ले? वा रे वा, कोणी बाजारात आपला दुकान मांडला, विकत बस माल, पण त्या मालाले काही अर्थ आहे का?
नाही.
हा, पहिल्याच्या जमान्यात दोनच निशाण होते. पहिल्याच्या जमान्यामध्ये तुम्ही पहा, पुराण काळामध्ये दोनच निशाण होते, कलगी आणि तुरा. आता सर्व पोट भरून निघाले. आपापल्या ज्याच्या मनाला लागतोच आपली दुकानदारी म्हणते. अमुक निशाण, पंचरंगी, सप्तरंगी, पुरात लावा. तुमच्या बापाले जसं जमते तसं करा. तुमचा तुमचा हसा ना आमचा कायले फासा पाहिजे? करा बिचाऱ्या, कोणाले अधिकार आहे कार्यक्रम हे करण्याचा, लावण्याचा आहे का? काय म्हणतो?
शब्द ऐका. वाटे या तुम्हा कौतुक. वाटे या तुम्हा कौतुक, नव खाऊन दहाची भूक.
का म्हणता बा, नव खाऊन दहाची भूक?
वाटे या तुम्हा कौतुक, नव खाऊन दहाची भूक. कसलाच इला ना दुःख, सुख शोधून मिळवते सुख, स्वतः शोधून मिळवते सुख, ते पैसे घे. वाटे या तुम्हा कौतुक, नव खाऊन दहाची भूक. वाटे या तुम्हा कौतुक, नव खाऊन दहाची भूक. कसलाच इला ना दुःख, शोधून मिळवते सुख. कसलाच इला ना दुःख, शोधून मिळवते सुख. कसलाच देखा देखीना पहा एकीना. देखा देखीना पहा एकीना. नगरी ही वसली. देखा देखीना पहा एकीना, नगरी ही वसली.
वसली.
ओ देखा देखीना पहा एकीना. ओ देखा देखीना पहा एकीना, नगरी ही वसली. देखा देखीना पहा एकीना, नगरी वसली.
बापरे, नगरी.
नगरी वसली म्हणजे कधी या घरी, कधी त्या घरी, हिंडणं गावभर. गावभर हिंडणं, लावणं बाजार.
काचा बा?
बापा, टोपला धरून बसलीस ना?
काचा टोपला घेऊन बसली बा?
बापा, खिलोनेवालीचा रूप घेतलीस ना तू ना? त्या पुतणानं? हो, पुतणानं खिलोनेवालीचा रूप घेतलं तर लाव ना बाजारो बाजारी. दुकान ला, धंदा लाव.
हो, धंदा लावते.
हा. देखा देखीना.
गुलगुला घ्या, गुलगुला घ्या.
तू मुर्ऱ्याचे लाडू घे जा, मुर्ऱ्याचे.
हो, ढिवरी नव्वद मुरल्याचे लाडू देते.
चणे. हा, देखा देखीनं पहा एकीनं नगरी ही वसली.
बसली.
तर त्याच्यासाठी विचार करावा लागते, विचार करावा लागते, माहित आहे? म्हणून म्हणत होतो, सोन्या, शायरीसाठी लोह्याचे चणे चावावं लागते.
आणि हे घोड्याचे चणे खाल्लं तर हे चांगले नाही होत.
हो, ह्या पोटासाठी होत.
आणि काय
लोह्याचे चणे खाशील तर दात पडतील नाही का बुडगे?
हा, तर दात पडतील तर मग हे खातो ना, ही घोड्यावानी बोंबला.
त्याच्यावर तर आहे ना, म्हणून तर काटा मुरते. हा. देखा देखीनं पहा एकीनं नगरी ही वसली. आणि घेऊन उरावर करून पुरावर, घेऊन उरावर करून पुरावर हलवत हे बसली. घेऊन उरावर करून पुरावर हलवत हे बसली. अरे घेऊन उरावर करून पुरावर हलवत हे बसले. घेऊन उरावर करून पुरावर हलवत हे बसले. त्याच्यानंतर काय म्हणतो सरते शेवटी? किती करते ही येर झारा.
हा.
किती करते ही येर झाला.
झाला.
हिला भरला आहे वारा.
वारा कसला?
शब्द लक्षात ठेवा. हिला किती करते ही येर झारा, हिला भरला आहे वारा.
वारा.
कधी आग्रा कधी मथुरा.
कधी आग्रा कधी मथुरा.
ते कृष्णाची ते मावशी काय येतची हो?
नाही.
मथुरे वृंदावन तिकडची हो.
असं?
कधी आग्रा कधी मथुरा, काम भागवते आपला पुरा.
अगी बाय, म्हणजे इकडं तिकडं जाऊ जाऊ काम भागवते.
बापा, काम भागवते आपला पुरा.
मग का तिच्या काम नाही होत काय एका जागी?
बापा, काम ना होत म्हणजे जेती आपला धंदा दिसल तेथे जाईल नाही आपला.